सर मी गुले बोलतोय.
घुले कोण आणि कुठून बोलताय?
गुले केज तालुक्यातून बोलतोय केळगाव आपलं गाव आहे.
हा.
हा.
संपूर्ण नाव काय घुले तुमचं?
गणेश संपत गुले.
हा बोला.
ते जरा ताई साहेबाशी बोलायचं होतं आम्हाला.
प्रीतम गोपीनाथ मुंडे बोलतीये मी स्वतः बोला.
हा ताई साहेब बोलतात का? ताई साहेब इकडे ड्रायव्हर आहे मी.
हा. कुठे?
इकडे आपलं गावाकडूनच गाडी चालते लाईनला ट्रक आहे आपली बारा टायर.
हा.
हा ते ऍक्सिडेंट झालता इकडे.
कुठे आणि कधी?
कर्नाटकात काल ऍक्सिडेंट झालता कर्नाटकमध्ये.
मधुरा मधुरा मधुरा.
बरं तुमच्या गाडीचा?
हा माझ्या गाडीला येऊन ते पिकअप वाला धडकलेलं.
हा.
सगळं मिटलंय म्हणा ते दहा हजार मागले.
ते मिटलंय इथं पोलिसच लय ताण द्यायला लागलेत ताई पैसे मागायला लागलेत.
दहा हजार मागले.
कुठे आहे तुम्ही कर्नाटकमध्ये?
मधुरा.
बेंगलोरच्या साईडला मांड्या म्हणून गाव आहे मोठं मधुर.
नाही नाही तुम्ही आता स्वतः तिथे आहात आता का तुमची गाडी फक्त तिकडे आहे? काय
नाही नाही मी स्वतः गाडी पशीच आहे की.
हा.
हा.
ते दहा हजार मागले म्हणा.
दहा हजार रुपये मागायला लागले तिथे.
हम्म.
हा तिकडं इकडं तिकडं दोन चार हजार करून हे ते इकडे तिकडे गेले ते आणि काय गलती नसताना पण दहा हजार रुपये मागायलेत आता.
आता कोणी आहेत का तिथे अधिकारी तुमच्या सोबत?
होय इथं एस पी आहे की.
मग द्या त्यांना फोन.
एक मिनिट ताई, जातो त्यांच्या का?
हम्म.
बोला की. कोण आहे? ते फोन घ्या ना ताई ते.
स्पीकरवर टाक.
टाकले स्पीकरवर टाकलाय.
काय नाव आहे त्यांचं बेटा?
हा?
नाव काय त्यांचं?
नाव काय आहे त्यांचं?
ते लिहिलेलं असेल बिल्ल पाटी असेल की
हा, हा. ते जवळच येऊन द्या ना बोला ना गेले ते काय.
हम्म.
होय.
तू आता नेमकं कोणत्या गावात आहे ते सांग.
मधुरा मधुरा. मांड मांडियापाशी मधुरा.
हम्म. हम्म. हम्म.
हा काय नाव आहे ते?
तिथं
एस पी स्वतः थांबले तिथे ट्रक अडवायला?
हा म्हणजे पोलीस स्टेशन मध्येच आहे गाडी आपली.
अच्छा. हम्म.
हा पी एस आय.
हा.
Siddharaj P Siddharaj P S I नाव आहे बघा त्यांचं.
हम्म. हम्म.
हा.
हम्म.
हा म्हणजे ताई ताई हे बोला ना एक मिनिट.
जा जा ना जवळ.
ಯಾರಪ್ಪ
बात करो ना उसे.
हॅलो
ಏ ತುಮೆ ಬೋಲ ಯಾರವರು
हॅलो
ಏ ಹೇಳಿ ಏ ನಮಗೆ ಮಾತು ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್
हिंदी में
Language, I will speak to you in English, sir.
ಯಾರ English
If you want, if you want to speak in English, I can speak to you in English. English you must be understanding.
Share me tell me madam
Yes, this is Dr. Pritam Gopinath Munde, Member of Parliament from Maharashtra.
yeah yeah tell me madam
The, this boy is from my constituency, and as he says, it's not fault of his. Anything is not done wrong.
yeah madam
The guy who was driving the pickup has come and banged into his truck.
yeah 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 yeah
So whatever your formalities are, just do that and let him go. He will not pay any extra charges.
I want I don't want, uh, I don't uh, demanding any money, madam. I want is it is out of district vehicles.
Yes.
Uh, it's not produced, well, is the renewal card like D, DL and RC.
Hmm. Hmm.
He has to produce the vehicle the documents. Can I release the vehicle?
I, I will I will tell him to produce that. Probably he has a language problem.
I will give the now. I will give the now,
He'll produce the documents. Let him complete the formalities and let him go.
now I will give the phone number.
Give him the phone. I will tell him.
Ah, tell him to give the original documents.
Yes.
हा बोला ना ताई साहेब.
बेटा आरसी बुक आणि गा- गाडीचे कागद द्यायला सांगताय फक्त मग काही पैसे मागणार नाहीत.
हा
दिले तर त्यांच्या
नाही सगळेच दिले मॅडम त्यांच्याकडे काल.
ओरिजिनल नाहीये म्हणतायत ते.
Renewal.
आर सी बुक ओरिजिनलच दिले ना.
ते लायसन हा ताई
हम्म.
ते लायसन आपण रिन्यू केलंय ना
साहेब
हा.
ते पोस्टाने यायला त्याला एक महिना जातो तर ते लायसनची पावती पण आहे तिथं आपण रिन्यू केलेली.
हम्म.
तर ती बोलतात ती चालत नाही ओरिजिनलच पाहिजे लायसन ऑनलाईन पण दाखवतात.
हा.
तरी पण ती बोलतात ते चालत नाही त्याच्यामुळे भरायला लागतील एवढे.
नाही नाही तो मला म्हणला ना मी पैसे मागत नाही असं म्हणतोय तो.
नाही नाही अहो मॅडम त्याच्यामुळे आमच्यासोबत जे पिकअपचा ऍक्सिडेंट झालता ना ते पिकअप त्यांना कधीच सोडलंय आम्हाला पण पैशामुळे थांबवून घेतलंय इथं.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणलं आमच्याकडे एवढे पैसे नाहीत म्हणले तीन चार हजार रुपये आहेत का म्हणलं आम्हाला आम्ही तेवढे देतो म्हणलं पण ते ऐकायला तयार नाहीत.
हम्म. हम्म. तू काय ते पावती त्यांना पाठवलीस ते दाखवलीस ते मला टाक बरं व्हॉट्सअपला इथं.
हा
याच नंबरवर माझ्या.
हा
ते ताई त्यांना हे कागद द्या सांगा तेवढे कागद पण द्या ना.
कागदच त्यांच्याकडे आहेत ना सगळे.
हम्म. आधी तू काय त्यांना पावती पाठवली दिली आहेस तुझे लायसन्स युनिव्हर्सिटी मला पाठव नाही त्याच्यावर व्हॉट्सअपवर.
हा ठीक आहे पाठव.
हा ते आधी मला पाठव मग मी पुन्हा लावते फोन.
हा ठीक आहे. वो पावती है ना वो रिन्युअल का पावती.